नमस्कार मित्रांनो, मेगा भरतीची तयारी करणारी सर्व तरुण मंडळी या ठिकाणी खुश होतील बातमी पाहिल्या पाहिल्या याची खात्री आहे मला. कारण मित्रांनो, बातमी आहे जिल्हा परिषदविषयी. राज्यातील संपूर्ण राज्यातील जेवढ्या काही जिल्हा परिषद आहेत त्या संपूर्ण जिल्हा परिषदांची भरती ही एकत्र आणि एकाच दिवशी केली जाणार आहे. आणि ती पण मित्रांनो या ठिकाणी क्लिअरली असं सांगण्यात आलेलं आहे की फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत ही संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण केली जाईल सर्व. आणि सध्या बिंदू नामावलीचं काम तयार केला तयार आहे. या ठिकाणी राज्याचे मुख्य सचिव जे आहेत आसिम गुप्ता आणि त्यांनी मित्रांनो ही माहिती दिलेली आहे. या ठिकाणी आज म्हणजे प गुरुवारी मागच्या या ठिकाणी व्हिडिओ कॉन्फरन्स झाली सर्व जिल्ह्याचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत त्यांच्यासोबत आणि त्याचाच हा आढावा आहे. पहा, राज्यातील झेडपीची भरती एकाच वेळी होणार, सचिवांचा आढावा, बिंदू नामावलीनुसार आरक्षण सुरू आहे आणि बिंदू नामावली तयार आहे. या ठिकाणी पहा, राज्यातील झडपीमध्ये रिक्त असलेल्या पस्तीस हजार पदांची भरती एकाच वेळी होणार असल्याची माहिती ग्रामविकास विभागाचे मुख्य सचिव असीम गुप्ता यांनी गुरुवारी दिली. रिक्त पदांच्या भरतीसंदर्भात ग्रामविकास विभागाचे मुख्य सचिव आसिम गुप्ता यांनी गुरुवारी राज्यातील सर्व झडपींच्या अधिकाऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद साधला. मुख्य उपमुख्य कार्यकारी अधिकारी परमेश्वर राऊत यांनी सोलापूर झडपीत रिक्त असलेल्या पाचशे तेहतीस जागांबाबत माहिती दिली. बिंदू नामावलीनुसार आरक्षण करण्याचे काम सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. त्यावर सचिव आसिम गुप्ता यांनी भरतीबाबत मार्गदर्शन केले. भरती प्रक्रिया एकाच वेळी राबविली जाणार आहे. अर्ज स्वीकृती व विविध रिक्त पदांची परीक्षा राज्यभरात एकाच वेळी घेतली जाणार आहे. फेब्रुवारी अखेर नियुक्त्या दिल्या जाणार आहेत, त्यामुळे रिक्त जागांची माहिती कळवावी, आरक्षणानुसार उपलब्ध जागांची यादी तयार ठेवावी अशी सूचना त्यांनी केली. यावेळी उपसचिव गिरीश भालेराव हे सुद्धा उपस्थित होते. तर आपणासाठी खूप आनंदाची बातमी आहे की राज्याच्या सर्व जिल्हा परिषदांची भरती ही एकाच वेळी होणार आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या मनात काही शंका, प्रश्न, मत काही असू द्या, खाली कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व आपल्या सर्व मित्रांसोबत व्हॉट्सअप असेल, टेलिग्राम असेल, फेसबुक असेल, सर्व ठिकाणी शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो, अशा अपडेटसाठी मेगा भरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.